साडेपाच हजारची मूर्ती बोलला, आम्ही पूर्ण साडेतीन हजार रुपये दिले त्याला. त्याला एक महिन्यापासून सांगतो आम्ही.
सर्व पळून गेले, फोन पण नाही कोणाची, काय लागत पण नाही.
मला बोलला काय सकाळपर्यंत रेडी होते मूर्ती आणि हा गायब झाला. व्हॉट्सअपवरती माहिती भेटली, मला फोन केला एकाने, बोलतो इथला मालक बोलतो फरार झालाय.
जी हाय रेडी ती उचलायची, न्यायची बस.
लाडक्या बाप्पाचं आगमन अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलंय. सगळीकडे गणेश भक्तांनी बाप्पाच्या आगमनाची जोरदार तयारी देखील केली आहे. उत्साहाचं, आनंदाचं वातावरण सर्वत्र दिसून येतंय. मात्र डोंबिवलीमध्ये काही गणेश भक्तांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. काही गणेश भक्त चांगलेच संतापले. याचं कारण ऐकलं तर तुम्हाला सुद्धा धक्का बसेल. कारण बाप्पा घेण्यासाठी आलेल्या गणेश भक्तांना बाप्पाची मूर्ती बनवणारा मूर्तिकारच अचानक पसार झाल्याची माहिती मिळाली. काहींना ही माहिती सोशल मीडियाच्या माध्यमातून मिळाली. त्यानंतर अनेकांनी कारखान्याच्या ठिकाणी धाव घेतली. धाव घेतल्यानंतर बघितलं तर मालकच त्या ठिकाणी पसार झालाय. त्यासोबतच इतर कर्मचारी सुद्धा गायब असल्याची माहिती समोर आली. आता आयत्या वेळी नेमकं काय करायचं असे एक ना अनेक प्रश्न गणेश भक्तांसमोर उभे राहिले. या प्रकारामुळे डोंबिवलीमध्ये गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलीसही त्या ठिकाणी दाखल झाले. डोंबिवली पश्चिमेतील फुले रोडवर आनंदी कला केंद्र आहे आणि या ठिकाणचा मूर्तिकार अचानक पळून गेलाय. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मोठ्या संख्येनं भाविकांनी या ठिकाणी गणेश मूर्तींची बुकिंग केली होती. मात्र जास्तीच्या ऑर्डर्स घेतल्यामुळे आणि एकाकी लोड आल्यानं मूर्तिकारानं पलायन केल्याची माहिती मिळाली आहे. मूर्तिकार पळून गेल्यानं गणेश भक्तांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालंय. भाविकांना हाताला मिळेल ती मूर्ती कारखान्यातून घेऊन जावी लागली. अनेक जणांचे बुकिंगचे पैसे देखील अडकले. दरम्यान गणेश भक्तांनी मूर्तिकाराविरोधात आवाज उठवला असून संबंधित घटनेची चौकशी करण्याची मागणी केली जाते. पोलिसांनाही या प्रकरणाची माहिती देण्यात आली असून पोलीस सुद्धा त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
काय नेमकं घटना घडली, काय काय झालेलं आहे नेमकं?
रात्रीपासून मूर्ती बघायला आलेला मी. अं, गेल्या महिन्यामध्ये सहा तारखेला मूर्ती बुकिंग केली आणि ते लोक बोलतात की आज उद्या आज उद्या करतो. आणि ती शा मातीची मूर्ती होती, शाडू मातीची. तर ते बोलतात की आज उद्या आज उद्या करत आता गेल्या हप्त्यात मी आलो मूर्ती बघण्याकरता. ते बोलले की तुम्हाला शुक्रवारी रेडी करून देतो. म्हणून मी रात्री पैसे घेऊन आलो तर ते लोक काही इथं नव्हते. बोलतो मी तुम्हाला उद्या साडे अकरापर्यंत करून देतो. आणि नशीब मी अं, आता रस्त्यात जाताना रिक्षा थांबवून उतरून बघतो, ते सर्व सर्व गायब झालेले होते. आता माझी मूर्ती अर्धीच पेंट करून ठेवलेली आहे.
सर्वांची इथं म्हणजे अशी पूर्ण
मग तो काय मूर्तिकार पळून गेलाय, काय नेमकं माहिती?
माहीत नाही, काय माहीत नाही आता कुठे गेले, पण कोणी इथं आहे नाहीच आहे. आता पुन्हा बघायला आलो, पुन्हा कोणीच नाही.
पण लोकांनी मूर्त्या घेऊन गेल्या ज्यांना मिळेल तसे असं काही
तसं काय नाही अजून काय दिसतं नाही, पण जे रात्री जेवढे तयार होते तेवढे घेऊन गेले बहुतेक.
लोक घेऊन गेले.
हो, काय घेऊन गेले काय नाही घेऊन गेले. बऱ्याचशा मूर्ती आता पेंडिंग आहेत बघा आतमध्ये, तिकडे पण बघा, आत तयारला तर भरपूर आहे.
तर साडेपाच हजारची मूर्ती बोलला, आम्ही पूर्ण साडेतीन हजार रुपये दिले त्याला. त्याला एक महिन्यापासून सांगतोय आम्ही. गेल्या महिन्यात चौदा तारखेला आम्ही बोललो की त्याला की आम्हाला मूर्ती सत्तावीस तारीख बोलला आधी, नंतर बोलला की तुम्ही पंधरा तारखेला या. आता आम्ही चार दिवसापासून रोज फेऱ्या मारतो, तरी तो बोलतो होईल होईल होईल, काय होत नाही त्याची मूर्ती.
काय तुम्ही पैसे वगैरे सगळे पेड केले?
पैसे सगळे सगळे दिले आहेत, पैसे सगळे पेड केलेत पैसे. फोन तर स्विच ऑफ आहे, दोघांचे फोन स्विच ऑफ आहेत,
काय आता काय लोक काय
भाई इथे पण सर्व पे, पेड केलेले होते आणि फोन कोण उचलत नाहीये.
सगळ्यांचे फोन स्विच ऑफ आहे. पूर्ण स्कॅम केला त्यांनी, पूर्ण पैसे घेऊन.
झाले नाही नेमकं?
हा मोठीच आहे आता दो- आहे.
काय काय
काहीच माहित नव्हतं कुठे काय. ते सकाळी फोन आला तर फक्त बघायला आलो तो, फक्त कोणच नाही गेटवर, सर्व पळून गेले, फोन पण नाही कोणाची, काय लागत पण नाही. आणि आपली जी आमची मूर्ती होती ते कोण म्हणजे इथे घेऊन सगळे निघून गेले जे कोण आहे ते.
काय इकडे म- माहिती दे, म्हणजे काम काम कामगार वगैरे काय नाही कोण?
आता तर नाहीये कोण, काहीच नाही, दिसतंय का कोणच नाहीये. ओपनच आहे बघा ना, तुमच्या समोरच आहे, ओपनच आहे.
तुमची पण मूर्ती आहे का? ऍडव्हान्स वगैरे सगळे दिलेले आहे तुम्ही?
महिना झाला आमची.
अ, काय कधी बुकिंग ऍडव्हान्स पैसे वगैरे दिलेले होते?
पाचशे रुपयेच दिलेले आम्ही ॲडव्हान्समध्ये.
हा
पण आता काय, आम्ही एक गेल्या एक हप्त्यापासून येत होतो, आमचे स्टोनचं काम बाकी होतं, म्हणजे स्टोनचे पैसे वगैरे नव्हते लावले, ते कॉम्प्लिमेंटरी देणार होते.
हा हा अच्छा अच्छा.
पण एकदा आम्ही दोनदा आलो तर ते बंद होतं.
आता उद्या गणेश स्थापना आहे, मग अ, काय करणार आहे तुम्ही कसं?
तेच आता आम्हाला कसं इथे काही लोकांनी बुक केलेल्या नेल्यात ऑलरेडी मूर्त्या, तर आमची पण बुक होती आणि काही काही लोकांचे आता बुक गेलेलं आपल्याला पण घेऊन जाणं बरं नाही वाटत आहे, ते लोक आले तर. आता आम्ही दुसरीकडे बघतो, नाही तर मग काहीतरी मार्ग तर काढावाच लागेल.
पण या प्रकारे पळून जाणं काय योग्य वाटतं का?
काय आता काय त्यांचे प्रॉब्लेम असतील, आपल्याला पण नाही माहिती काय झालेलं नक्की कसं काय ते, त्यामुळे काय सांगू नाही शकत.
अ, मूर्ती बुकिंग केली होती, कधी केली होती ती?
आम्ही एक दीड महिना झाला मूर्ती बुक करून आणि काल आलेलो मी संध्याकाळी.
हा हा.
मला बोलला का सकाळपर्यंत रेडी होते मूर्ती आणि हा गायब झाला.
तर आता तुम्ही इथे आलात, काय माहिती मिळाली तुम्हाला?
मला व्हॉट्सअपवरती भेटली माहिती.
काय माहिती नेमकं काय माहिती मिळाली इथे?
हम्म? व्हॉट्सअपवरती माहिती भेटली, मला फोन केला एकाने, बोलतो इथला मालक बोलतो फरार झालाय.
आता तुम्ही काय करणार उद्या?
आता मी दुसरीकडे मूर्ती बुक करतोय.
काय सांगाल दादा, काय अ,
आता ज्या प्रतिक्रिया तर दिलेल्याच आहेत, पण अं, हे आपल्याला काही पसंत नाही. अजून काय बोलू शकतो मी ह्या प- ह्या प्रोफेसर?
तुमची पण अ, मूर्ती इथे होती का?
हा आहे, बुक केलेली आहे ना ती मूर्ती, बुक केली होती ऍक्च्युली त्यांनी, ती दुसऱ्याला मू- मूर्ती दिली.
काय आता तुम्ही आल्यानंतर इथे काय?
आता म- म- अं, जवळजवळ माणसंच नाही इथे, ते काय बोलणार आता, कोणाशी बोलायचं आता? एवढंच की आम्ही ते ठरवतो की जी हाय रेडी ती उचलायची, न्यायची, बस. अजून काय सांगू शकतो?
आपण बघितलं की गणेश भक्तांनी कसा संताप व्यक्त केलाय. काहींनी कारखान्यामध्ये असेल ती मूर्ती घेऊन जाणं पसंत केलं तर काहींनी दुसरीकडे बुकिंग केली. मात्र मूर्तिकाराच्या या अशा बेजबाबदारपणामुळे सण उत्सवाच्या तोंडावर गणेश भक्तांना मनस्ताप सहन करावा लागला. आर्थिक नुकसान देखील झालं. महिना दीड महिना आधी मूर्ती बुक करून देखील काही गणेश भक्तांना पुन्हा इतर ठिकाणी मूर्ती खरेदी करावी लागली. आता या मूर्तिकारावर पोलीस नेमकी काय कारवाई करतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच लोकमतच्या कल्याण डोंबिवली पेजला लाईक आणि फॉलो करायला देखील विसरू नका. कल्याण डोंबिवलीहून मयुरी चव्हाण, लोकमत.